नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहाटे 3 ते 5च्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणाऱ्यांना हे रहस्य जाणून धक्का बसेल. रात्रीची गाढ शांतता, सर्वत्र शांतता, तुम्ही गाढ झोपेत आहात. दिवसभराच्या थकव्यानंतर तुमचं शरीर आणि मन विश्रांती घेत आहे आणि अचानक तुमची झोप मोडते. तुम्ही दार वाजवून उठता. तुम्हाला एक अज्ञात अस्वस्थता जाणवते. तुम्ही वेळ पाहता आणि दरवेळी घड्याळाचे काटे रात्री 3 ते 5च्या दरम्यानच वेळ दाखवत असतात. आणि तुमची झोप मोडण्याचं कारण म्हणजे तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होणं. तुमच्यापैकी बरेच जण दररोज रात्री या अनुभवातून जातात. कदाचित तुम्ही ते एक सामान्य शारीरिक कार्य समजून दुर्लक्ष करता. तुम्हाला कदाचित वाटत असेल की तुम्ही रात्री खूप पाणी प्यायले असेल किंवा मग ते वाढत्या वयाचं लक्षण असू शकतं. पण तुम्ही कधी क्षणभर थांबून विचार केला आहे का की तुमची झोप त्याच विशिष्ट वेळी म्हणजे 3 ते 5च्या दरम्यान का मोडते? रात्री 12 वाजता किंवा सकाळी 6 वाजता का होत नाही असं? आज आपण एक रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमचे होश हरपेल. ही काही सामान्य गोष्ट नाही आहे, तर ती विश्वाच्या दैवी शक्तींचा एक खोल आणि गूढ संकेत आहे जो तुम्हाला थेट पाठवला जात आहे. हा एक कॉल आहे ज्याकडे तुम्ही आतापर्यंत दुर्लक्ष करत आहात. तर श्वास रोखून ठेवा, कारण आज तुम्हाला कळेल की पहाटे 3 ते 5च्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणं हे एक आश्चर्यकारक रहस्य आहे जे तुमचं जीवन बदलून टाकेल. हे तुमच्या नशिबाशी, तुमच्या भविष्याशी आणि तुमच्या आत्म्याशी संबंधित इतके सत्य आहे की ते जाणून घेतल्यानंतर तुम्ही या घटनेला पुन्हा कधीही सामान्य मानू शकणार नाही. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला ही सर्व माहिती समजेल आणि त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण या चॅनलवरती आपण असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बनवत असतो. आता बघा, ही माहिती अजिबात आपल्याला चुकवायची नाही, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे आणि व्हिडिओ इतर लोकांसोबतसुद्धा शेअर करायचा आहे जेणेकरून इतर लोकांनासुद्धा फायदा होईल. आणि हो, व्हिडिओला एक सुंदर लाईकसुद्धा द्यायचा आहे. तर बघा, आपल्या प्राचीन हिंदू धार्मिक ग्रंथ वेद आणि पुराणांमध्ये वेळेला केवळ घड्याळाची टिकटिक मानलं जात नाही. वेळेला एक जिवंत ऊर्जा, एक जिवंत शक्ती म्हणून पाहिलं गेलं आहे. 24 तासांच्या प्रत्येक प्रहराची स्वतःची एक विशेष गुणवत्ता आहे, स्वतःची विशेष ऊर्जा आहे आणि स्वतःचं विशेष असं महत्त्वसुद्धा आहे. आणि या सर्व प्रहरांमध्ये सर्वात शक्तिशाली, सर्वात रहस्यमय आणि सर्वात पवित्र वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा वेळ. ब्रह्ममुहूर्त या नावातच त्याचा अर्थ आहे. ब्रह्म म्हणजे निर्माता किंवा मग देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ, म्हणजेच तो स्वतः देवाचा काळ आहे. हा तो काळ आहे जेव्हा विश्वाची निर्मिती करणारी ऊर्जा त्याच्या शिखरावरती असते. हा तो काळ आहे जेव्हा रात्रीचा अंधार कमी होत जातो आणि दिवसाचा प्रकाश येण्याची तयारी करत असतो. हा संगम काळ आहे, असा जादुई क्षण जेव्हा तो पूर्णपणे रात्र नसतो किंवा मग पूर्णपणे दिवससुद्धा नसतो.
याच पवित्र काळामध्ये सर्व देव, देवी, ऋषी, संत आणि सिद्ध आत्मे सूक्ष्म स्वरूपामध्ये पृथ्वीवरती फिरतात. यावेळी विश्वातील सर्व सकारात्मक ऊर्जा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतात. वातावरणामध्ये एक अद्भुत शांती, अवर्णनीय पवित्रता आणि एक खोल दिव्यता सुद्धा असते. यावेळी सत्वगुण त्याच्या शिखरावरती आहे. यावेळी हवेत एक वेगळाच ताजेपणा असतो, शीतलता असते असं तुम्हाला वाटलं असेल. या वेळेनंतर पक्ष्यांचा किलबिलाट देखील सुरू होतो, जणू ते देखील या दिव्य वेळेचं स्वागत करत असतात. आता तुम्ही हाच विचार करत आहात ना की या सर्वांचा आणि तुमचं जागे होण्याचा आणि लघवीला जाण्याशी नक्की काय संबंध आहे? हे नाते खूप खोल आहे, इतके खोल आहे की ते तुमच्या कल्पनेपलीकडे आहे. जेव्हा विश्वाची ही सर्वोच्च ऊर्जा, ही दिव्य शक्ती तुमच्याशी संपर्क साधू इच्छिते, तुम्हाला संदेश देऊ इच्छिते, तेव्हा ती कोणत्याही थेट माध्यमाचा अवलंब करत नाही. ती तुमच्या स्वतःच्या शरीराला तुम्हाला जागं करण्यासाठी त्याची उपस्थिती जाणवण्याचे माध्यम बनवत असते. तुमच्या शरीरामध्ये लघवी करण्याची तीव्र इच्छा निर्माण करणे हा त्या दैवी शक्तीचा गाढ झोपेतून जागे करण्याचा सर्वात सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे. हा आजार नाही आहे, ही समस्या नाही आहे, तर ही एक दैवी अलार्म घड्याळ आहे. हृदयाची घंटा जी तुम्हाला जागं होण्यास सांगत असते. मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छिते. तुम्ही ज्याला फक्त एक शारीरिक गरज मानता आणि शौचालयात जाऊन पुन्हा झोपी जाता, ती प्रत्यक्षात एक सुवर्ण संधी आहे जी तुम्ही दररोज रात्री गमावत असता. देवाने तुमच्यासाठी निश्चित केलेली ती भेटीची वेळ आहे आणि तुम्ही नकळत ती भेट नाकारता आणि तुमच्या झोपेच्या जगामध्ये परतता. आता प्रश्न उद्भवतो की विश्वाची ही शक्ती फक्त तुमच्याशीच का संपर्क साधू इच्छिते? लाखो लोक झोपलेले आहेत, पण हा संकेत फक्त तुम्हालाच का मिळत आहे? याचं उत्तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासामध्ये तुमच्या आत लपलेलं आहे. पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे तुमचा आत्मा जागृत होण्याच्या मार्गावर आहे. या जन्माच्या किंवा मागील जन्माच्या तुमच्या पुण्यकर्मांचे, तुमच्या साधना, तुमच्या प्रार्थना आता फळ देत आहेत. तुमच्या जाणीवेची पातळी आता त्या टप्प्यावर पोहोचत आहे जिथे दैवी शक्ती तुमच्याशी थेट संबंध स्थापित करू शकतात. तुम्ही त्या निवडक आत्म्यापैकी एक आहात ज्यांना विश्व त्यांच्या पुढील प्रवासाची तयारी करत आहे. तुमचे असे जागे होणे हे एक पुरावा आहे की तुमच्या आत आध्यात्मिक ऊर्जेचा प्रवाह वाढत आहे. तुमचा आत्मा आता सांसारिक झोपेतून जागे होऊन देवाच्या जाणीवेमध्ये जागे होऊ इच्छितो आहे आणि लघवी करण्याची इच्छा ही फक्त एक निमित्त असतं. खरा उद्देश तर तुम्हाला त्या ब्रह्ममुहूर्तामध्ये जागं करणं आणि त्या वैश्विक ऊर्जेशी जोडणं आहे. दुसरं महत्त्वाचं कारण तुमच्या पूर्वजांशी संबंधित आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांचे स्थान देवांच्या बरोबरीचे मानले जाते. सूक्ष्म जगामध्ये राहूनही ते त्यांच्या कुटुंबाशी जोडलेले राहतात. ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे जेव्हा स्थूल जग आणि सूक्ष्म जग यांच्यातील पडदा सर्वात पातळ होतो.
याच वेळी आपले पूर्वज आपल्याशी सर्वात सहजपणे संपर्क साधू शकतात. जर तुम्ही नियमितपणे 3 ते 5 दरम्यान जागे होत असाल तर ते एक मोठं लक्षण आहे आणि तुमचे पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात. हे शक्य आहे की त्यांना एखाद्या गोष्टीमुळे वेदना होत असतील आणि त्यांच्या शांतीसाठी तुमच्याकडून प्रार्थना किंवा काही कृतीची अपेक्षा ते करत असतील. कदाचित ते तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या एखाद्या मोठ्या आनंदाचे संकेत देत असतील किंवा ते तुम्हाला येणाऱ्या संकटाबद्दल इशारासुद्धा देऊ इच्छित असतील किंवा कदाचित ते तुम्हाला त्यांचं प्रेम आणि आशीर्वादसुद्धा देऊ इच्छित असतील. ते तुम्हाला फक्त हे सांगू इच्छित असतील की आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही उठता आणि शौचालयाला जाता तेव्हा तुम्ही एकटे नसता. त्यावेळी ते तुमच्या सर्वात जवळ असतात, ते तुम्हाला पाहत असतात. दररोज रात्री असं जागं होणं हे तुमच्या आणि तुमच्या पूर्वजांमधील पूल म्हणून काम करत आहे. तिसरं रहस्यमय कारण तुमच्या इष्टदेवाशी संबंधित आहे. प्रत्येक व्यक्तीचा एक इष्टदेव असतो, एका देव किंवा देवीची रूप ज्याच्याशी त्याचा आत्मा खोलवर जोडला जातो. कदाचित तुम्ही तुमच्या आयुष्याच्या धावपळीमध्ये, तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये इतके अडकलेले असाल की तुम्ही तुमच्या इष्टदेवाला वेळ द्यायला आणि त्याची पूजा करायला विसरलाच असाल. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे जागं होणं म्हणजे तुमच्या इष्टदेवाचा आवाज आहे. तो तुम्हाला आठवण करून देत आहे की मी तुमची वाट पाहत आहे. ही वेळ फक्त माझ्यासाठी आहे, माझ्याशी बोलायला या. तुमच्या मनाचे ओझे हलके करा. ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या प्रार्थना तुमच्या इष्टापर्यंत थेट पोहोचतात, कोणत्याही अडथळ्याशिवाय. यावेळी केलेली हाक दिवसभरामध्ये केलेल्या 100 यज्ञांनी इतकंच परिणाम देऊ शकते. देव त्या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद साधू इच्छितो आणि म्हणूनच तो तुम्हाला या विशिष्ट वेळी जागे करतो. चौथं कारण म्हणजे तुमच्या शरीर आणि विश्वाच्या संबंधाशी संबंधित आहे. आपल्या प्राचीन शास्त्र आयुर्वेदानुसार आपलं शरीर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या 5 घटकांनी बनलेलं आहे आणि आपलं शरीर वात, पित्त आणि कफ या 3 दोषांनी संतुलित असतं. ह्या रात्रीचा शेवटचा प्रहार असतो, म्हणजेच पहाटे 2 ते सकाळी 6 वाजेपर्यंतचा काळ हा वाताचा काळ असतो. वाताचा गुण म्हणजे हालचाल करणं आणि याच काळामध्ये शरीरातून मूत्र उत्सर्जन करणं ही देखील वाताची एक क्रिया आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये जेव्हा विश्वाची ऊर्जा प्राण त्याच्या शिखरावरती असते तेव्हा ती शरीराच्या वात दोषावरती देखील परिणाम करते. ही एक नैसर्गिक सुसंवाद आहे. वैश्विक ऊर्जेचे जागरण तुमच्या शरीराची ऊर्जा देखील जागृत करते, ज्यामुळे वाताचा वेग वाढतो आणि तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होऊ शकते. तर तुम्ही त्याला फक्त एक शारीरिक क्रिया मानत आहात, ती प्रत्यक्षात तुमचं एक शरीर वैश्विक घड्याळाशी समक्रमित होत आहे. तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की विश्वात बाहेर जे घडत आहे ते माझ्या आतही घडत आहे. हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म विश्वाच्या एकात्मतेचा एक अद्भुत पुरावा आहे. तर आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की जर हे इतके मोठे लक्षण असेल तर आपण काय करावे? या संधीचा फायदा कसा घ्यावा? पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान तुम्हाला लघवी करण्यासाठी उठता तेव्हा ते ओझे किंवा समस्या समजू नका, ते तुमचं सौभाग्य समजा. लाखोंपैकी फक्त एकालाच मिळणारं सौभाग्य. सर्वप्रथम जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा तुमच्या मनामध्ये राग किंवा चिडचिड आणू नका, तर तुमच्या मनामध्ये असलेल्या अदृश्य शक्तींचे आभार माना, ज्याने तुम्हाला या अमृत वेळेमध्ये जागे केले आहे. शांतपणे उठा आणि शौचालयात जा. परत आल्यावर लगेच झोपायला जाण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. ही चूक तुम्ही आतापर्यंत करत आला आहात. तुमचे हात, पाय आणि तोंड थंड पाण्याने धुवा. असं केल्याने तुमची उरलेली झोप देखील निघून जाईल आणि तुम्हाला ताजंतवानं वाटेल. आता तुमच्या घराच्या किंवा पूजा कक्षाच्या शांत कोपऱ्यात जा किंवा शक्य असल्यास मोकळ्या हवेत जा आणि एका आसनामध्ये बसा. तुम्हाला कोणतीही मोठी पूजा किंवा विधी करण्याची गरज नाही आहे. फक्त शांत बसा, तुमच्या पाठीचा कणा सरळ ठेवा आणि फक्त तुमच्या येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या श्वासावरती लक्ष केंद्रित करा. तुम्ही जो श्वास घेत आहात तो सामान्य हवा नाही, तर ती ब्रह्ममुहूर्ताची दिव्य जीवन ऊर्जा आहे, जी तुमच्या शरीराच्या प्रत्येक कणाला शुद्ध करत आहे. आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडत आहात तेव्हा तुमच्यातील सर्व नकारात्मकता, सर्व विचार, सर्व चिंता बाहेर पडत आहेत असे अनुभवा. काही क्षण या शांततेत बसा. यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छिते. तुम्ही फक्त शांत श्रोते राहावे. कदाचित तुमच्या मनामध्ये काही कल्पना येईल, तुम्हाला असा उपाय सापडेल जो तुम्ही महिन्यांपासून शोधत आहात. तुम्हाला कदाचित तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीची आठवण येईल, ज्याला तुमच्या प्रेमाची आणि पाठिंब्याची गरज आहे. तुम्हाला तुमच्या आत एक अफाट शांती अनुभवता येईल, अशी शांती जी तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवली नसेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचे ध्यान करू शकता किंवा हळू आवाजामध्ये ओम मंत्राचा जप करू शकता. यावेळी ओमचा आवाज विश्वाच्या आवाजाशी एकरूप होतो आणि तुमची चेतना अनेक वेळा उंचावतो. तुम्ही तुमच्या पूर्वजांना देखील आठवू शकता. त्यांना शांतपणे प्रार्थना करा. हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमचे आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर ठेवा. जर मी काही चूक केली असेल तर कृपया मला माफ करा. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमची ही छोटीशी प्रार्थना त्यांना लगेच पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे प्रत्येक संकटापासून रक्षण करतील. सुरुवातीला तुमचे मन भटकू शकते, तुम्हाला पुन्हा झोप येऊ शकते, पण हार मानू नका. फक्त 5 किंवा 10 मिनिटांपासून सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला असे दिसून येईल की या काळामध्ये तुम्हाला बसायला आवडेल. तुमचं शरीर आणि मन आपोआप या दिव्य भेटीची तळमळ करू लागेल. ही एक हळूहळू प्रक्रिया आहे. तुमच्या आत्म्याची तहान आता जागी झाली आहे. दररोज रात्री जेव्हा तुम्ही हा नियम पाळाल तेव्हा तुम्हाला आढळेल की तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल येऊ लागले आहेत. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक येऊ लागेल. तुमच्या मनामध्ये अनावश्यक चिंता आणि अनावश्यक भीतीसुद्धा संपू लागेल. तुमचे प्रलंबित काम आपोआप पूर्ण होऊ लागेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतील आणि तुम्हाला सल्ला विचारू लागतील. तुम्हाला भविष्यातील घटनांची पूर्वसूचनासुद्धा मिळू लागेल. ही अंधश्रद्धा नाही, हे ऊर्जेचे विज्ञान आहे. तुम्ही त्यावेळेचा चांगला उपयोग करायला शिकला आहात ज्यावेळी विश्व आपल्या सर्व शक्तींचा वर्षाव करत आहे. त्यावेळी तुम्हाला त्या खजिन्याची किल्ली मिळाली आहे ज्याचा शोध लोक आयुष्यभर घेत राहतात.
कल्पना करा की ती दैवी शक्ती तुम्हाला दररोज एक संधी देत आहे. ती दररोज तुमच्या दारावरती ठोठावते आणि तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करता. पण आता हे रहस्य जाणून घेतल्यानंतर तुम्ही असे करणार नाही. आता तुम्हाला कळेल की तुमची झोप खंडित होणं ही समस्या नाही, तर तुमच्या जीवनातील सर्वात मोठा उपाय आहे. हे एक लक्षण आहे की तुम्ही सामान्य माणूस नाही आहात. तुमच्या जीवनाचा उद्देश फक्त खाणं, पिणं, झोपणं आणि तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करणं नाही. तुमच्या जीवनाचा एक उच्च उद्देश आहे, एक आध्यात्मिक ध्येय आहे आणि आता वेळ आली आहे त्या ध्येयाकडे पहिले पाऊल टाकण्यासाठी. या घटनेला घाबरू नका, ते स्वीकारा. हे विश्वाचं प्रेमपत्र आहे जे खास तुमच्यासाठी पाठवलं गेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.